महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली. येत्या तेवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. मतदान संपत नाही तोच एका मागोमाग एक असे जवळपास दहा एक्झिट पोलचे अंदाज समोर आलेत. यात बहुतांश एक्झिट पोलमध्ये भाजपच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकार येत असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. तीन एक्झिट पोलनी मविआला सत्तेत बसताना दाखवलं आहे. एकच एक्झिट पोल असा आहे ज्यानं दोघांपैकी कुणालाच बहुमत दिलेलं नाही. काय आहेत हे एक्झिट पोल समजून घेऊयात Mission Politics च्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Samiksha. Electoral Edge exit poll. Electoral एजच्या एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातील स्पर्धा स्पष्टपणे दिसून येते. या पोलनुसार मविआला एकशे पन्नास जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर महायुतीला एकशे अठरा जागा मिळतील. या पोलनुसार मविआला सत्ता स्थापनेची सर्वाधिक संधी आहे. इलेक्टोरल एजच्या विश्लेषणानुसार काँग्रेस आणि महायुतीत भाजपला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज आहे. या आकडेवारीनुसार महाविकास आघाडीची स्थिती मजबूत आहे. Poll diary exit poll. Poll डायरीच्या exit पोलमध्ये महायुतीला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, तर मविआला एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागा मिळतील. यामध्ये महायुतीचं पारडं जड दिसत आहे. या पोलनुसार बहुमतापेक्षा कमी जागा महायुतीला मिळाल्यास दहा वीस जागांसाठी मोठी चुरस निर्माण होऊ शकते. अशा स्थितीत अपक्षांचा भाव वाढू शकतो. चाणक्यचा एक्झिट पोल. चाणक्यच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीला एकशे बावन्न ते एकशे साठ जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे, तर मविआला एकशे तीस ते एकशे अडोतीस जागा मिळतील. यामुळे महायुतीला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता दिसून येते. चाणक्यच्या विश्लेषणानुसार भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती अधिक मजबूत स्थितीत आहे, ज्यामुळे त्यांच्या विजयाची शक्यता वाढते. मविआसाठी हा पोल धक्का देणारा ठरू शकतो. मॅट्रिज एक्झिट पोल. मॅट्रिजच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीला एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर मविआला एकशे दहा ते एकशे तीस जागा मिळतील. या आकडेवारीनुसार महायुतीची स्थिती बळकट असून मविआसाठी आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होऊ शकते. P Marquee exit poll. P मार्क्यूच्या exit पोलमध्ये महायुतीला एकशे सदोतीस ते एकशे सत्तावन्न जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर मविआला एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस जागा मिळतील. या आकडेवारीनुसार दोन्ही पक्षांमध्ये स्पर्धा चुरशीची असल्याचं दिसतंय. तथापि महायुतीच्या बाजूने अधिक सकारात्मक संकेत असल्यानं त्यांना सत्ता स्थापनेची अधिक संधी असू शकते. Republic exit poll. रिपब्लिकच्या एक्झिट पोलमध्येही महायुतीला एकशे सदोतीस ते एकशे सत्तावन्न जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर मविआला एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस जागा मिळतील. यामुळे महायुतीची स्थिती मजबूत असल्याचं दिसून येतं. या पोलनं दर्शवलंय की महायुती सत्तेत परत येण्याची शक्यता अधिक आहे. S A S exit poll. S A एसच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीला एकशे सत्तावीस ते एकशे पस्तीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर मविआला एकशे सत्तेचाळीस ते एकशे पंचावन्न जागा मिळतील. यामुळे मविआचा विजयाची शक्यता वाढलेली दिसते. परंतु महायुतीचं स्थानही मजबूत आहे, त्यामुळे ही स्पर्धा अत्यंत चुरशीची असू शकते. People's Pulse exit poll. People's पल्सच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीला एकशे पंचाहत्तर ते एकशे पंच्याण्णव जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, तर मविआला केवळ पंच्याऐंशी ते एकशे बारा जागा मिळतील. यामुळे महायुतीच्या विजयाची शक्यता अत्यंत उच्च असल्याचं स्पष्ट होतं. हे आकडे दर्शवितात की मविआसाठी हा धक्का देणारा ठरू शकतो. भास्कर reporters poll. Bhaskar रिपोर्टर्सच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, तर मविआला एकशे पस्तीस ते एकशे पन्नास जागा मिळतील. यामुळे दोन्ही पक्षांमध्ये स्पर्धा अगदी जवळपास असल्याचं दिसतंय, परंतु मविआच्या विजयाची संभाव्यता अधिक असल्याचे संकेत आहेत. लोकशाही महारुद्र. लोकशाही महारुद्रच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीला एकशे अठ्ठावीस ते एकशे बेचाळीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर मविआला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागा मिळतील. त्यामुळे दोन्ही पक्षांमधील स्पर्धा अत्यंत चुरशीची असल्याचं स्पष्ट होतं. यानुसार कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणार नाही असं दिसतं. वरील सर्व एक्झिट पोल पाहिल्यास कुठलंही ठोस मत निर्माण होत नाही. उलट वेगवेगळ्या पोलमुळे अधिक गोंधळ उडालेला दिसतो. त्यामुळे येत्या तेवीस तारखेच्या निकालाची वाट पाहणं अधिक योग्य असणार आहे. या एक्झिट पोलवर तुमची प्रतिक्रिया काय आहे, आम्हाला कमेंट बॉक्समधून जरूर कळवा.